अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे बघा वास्तू टिप्स मध्ये जे गुरुमाऊलींनी अशा वास्तू टिप्स दिलेल्या आहेत त्यापैकी 3 अशा आहेत त्या मी तुम्हाला नक्कीच सांगेल. त्या वस्तू किंवा त्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात करायच्या आहेत. आता त्या गोष्टी म्हणजेच काय, खूपच मोठे सेवा आहे का किंवा खूपच मोठा उपाय आहे का किंवा मग होईल का माझ्याकडून, अगदी सोप्या तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये अगदी आणायच्या आहेत. तुम्हाला त्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. ज्या वास्तू टिप्स मी सांगणार आहेत 3, तर ह्या नक्कीच पालन करा. तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर कोणत्या गोष्टी बघाव्यात आणि बघू नयेत हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि झोपेतून उठल्यानंतर जर तुम्ही सकाळी सकाळी या 3 गोष्टी केल्या तर तुमचा दिवस हा खराब जात असतो. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही, तुमच्या घरात भरभराटी येत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल या वास्तू टिप्स ज्या मी सांगत आहे की आपण झोपेतून उठल्यानंतर या 3 गोष्टी आपण नक्कीच करू नका आयुष्यात असं मी तुम्हाला सांगेल. आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण झोपेतून उठत असतो तर झोपेतून उठल्याबरोबर आपल्या घरात जे बंद पडलेलं घड्याळ असतं ते कधीही बघू नये. म्हणूनच अमावस्या किंवा शनिवार असतो असा कालावधी जेव्हा येत असतो, साफसफाई करतो तेव्हा आपण सांगतो की बंद पडलेले घड्याळ आपल्या घराबाहेर आधी काढावेत. जर बंद असेल तर त्याला चालू करून घ्या. पण बंद पडलेलं जे घड्याळ असतं हे अशुभतेचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच आपण बंद पडलेलं घड्याळ जे असतं ते कधीही उठल्या उठल्या झोपेतून आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा कधीही बघू नये. आपला दिवसभराचा जो वेळ असतो, जो काळ असतो तो म्हणजेच आपला वाईट जात असतो, अशुभ जात असतो. म्हणून तुम्हाला सांगेल की जे बंद पडलेलं घड्याळ असेल ते आपल्या घरात ठेवूच नका, चालू करून घ्या, जेणेकरून आपली नजर त्याच्यावरती जाणार नाही किंवा ते बघायचं नाही. तर या पद्धतीने पहिली टिप्स ही झाली. आता दुसरी टिप्स म्हणजे कोणती, तर आपण झोपेतून उठल्या उठल्या बऱ्याच लोकांना काय सवय असते, झोपेतून उठल्या उठल्या आरसा बघायची सवय असते. खराब आरसा तर आपण घरात ठेवतच नाही. तुटलेला जो आरसा असतो तो आपल्या घरात ठेवायचाच नाहीये, तो फेकून द्या. आजच्या आज तुमच्या घरात जर असेल ना तर तुटलेला आरसा जर असेल काच, तो फेकून द्या. तुम्हाला सांगेल जरी चांगला आरसा असेल पण झोपेतून उठल्या उठल्या जेव्हा आपण उठतो झोपेतून तेव्हा आपला स्वतःचा चेहरा जो बाशी चेहरा असतो तो कधीही आपण आरशात बघू नये. कधीही आपण फ्रेश व्हावा, म्हणजेच ब्रश वगैरे करा, तोंडावर पाणी तरी मारावं निदान, आणि किंवा मग आंघोळ करून आपण बघितला आपला चेहरा आरशात तर अतिउत्तम. पण तुम्हाला सांगेल कधीही काही काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना सवय असते बाशी, म्हणजे आपण उठल्या उठल्या आरशासमोर बसत असतो तोंड बघत, तर तसं करू नका. हे देखील एक म्हणजे चांगली सवय नाही, वाईट सवय आहे. आपला जो दिवस असतो तो आळस येत असतो आणि आपला दिवस हा बोरिंग जात असतो, बोर होत असतो आणि कंटाळवाणी जात असतं. म्हणून आपण कधीही उठल्या उठल्या आपला चेहरा आरशात बघू नये. आता तिसरी वास्तू टिप्स अशी आहे की कधीही आपण बघा उठल्यानंतर झोपेतून उठल्या उठल्या आपण बाशी खरकटे भांडे जे असतात ते बघू नये. आता खरकटी भांडे बघण्याने काय होतं, तर खरकटी भांडे बघितल्यानंतर आपल्या घरात दरिद्रता येत असते, आपल्या घरात भरभराटी होत नाही आणि आपल्या घरात जी दारिद्र्यता असते ती वास करत असते, अलक्ष्मी वास करत असते. म्हणूनच म्हणजे नेहमी मी तुम्हाला सांगत असते की केव्हाही आपल्या घरामध्ये रात्रीचे भांडे जे असतात ते कधीही खरकटे ठेवू नका. हा, कधी एखाद दिवस बाय चान्स उशीर झाला, आजारी आहेत किंवा गावी गेले होते आणि अचानक किंवा गावी जावं लागलं, या गोष्टी घडत असल्या ही गोष्ट वेगळी असते. पण दररोजच्या कालावधीमध्ये दररोज आपण कधीही खरकटे भांडे जे असतात ते जमा करू नका, की जेणेकरून आपण उठल्यानंतर आपण जेव्हा पण झोपेतून उठत असतो तेव्हा ते आपल्याला बघायला मिळतील. आणि हे आवर्जून मी तुम्हाला सांगेल की झोपेतून उठल्यानंतर कधीही खरकटे भांडे आपण बघायचे नाही. जर तुम्ही खरकटी भांडे बघितली तर तुम्हाला सांगते तर आपल्या जीवनात भरभराटी होत नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आता पुढची वास्तू टिप्स अशी आहे की झोपेतून उठल्यानंतर कधीही आपण म्हणजे बाथरूम जो असतो तो पाण्याने तरी धुवावा, त्यानंतरच आंघोळीला बसावं. कोणीही बसू द्यात, आता समजा आपण आंघोळ करत असलो तर आपण महिला करतच असतो, पण आपल्या घरातील कोणताही मेंबर, आता समजा आपला मुलगा आहे, जॉबला तो सकाळी जात असतो, आपल्या आधी तो आंघोळ करत असतो, तर निदान आपण बाथरूम मध्ये जाऊन पाणी आपण टाकावं, जेणेकरून जी रात्रभरामध्ये ती नकारात्मकता जी साचलेली असते तर ती बाहेर जात असते. आपण पाणी टाका, थोडं फिनाईल टाका, थोडा ब्रश मारा किंवा निदान पाणी तरी टाका असं मी तुम्हाला सांगेल. आणि त्यानंतरच मुलाला आंघोळीसाठी आपण जाऊ द्यायचं आहे. कधीही आपण म्हणजेच रात्रभर जी नकारात्मकता साचलेली असते बाथरूम मध्ये ती म्हणजे जो व्यक्ती पहिल्यांदा आंघोळीला जातो त्याच्यामध्ये येत असते. म्हणून तुम्हाला सांगेल ही गोष्ट आपण टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे, की जेणेकरून आपल्या घरात कुणीही बाथरूम मध्ये जायच्या आधी स्त्रियांनी आपण ज्या महिला असतो किंवा जो कोणी जाईल आधी तुमच्या घरात जर म्हणजे जेंट्स ऐकत असतील किंवा कामं करत असतील या छोट्या छोट्या गोष्टी, तर पाणी आपण टाकायचं आहे आधी बाथरूम मध्ये, म्हणजे स्वच्छ करायचं आहे, नंतर आंघोळ करायला बसायचं आहे. ही सवय आपल्या घरात लावून घ्यायची आहे. तर या 2-3 ज्या गोष्टी आहेत दररोज सकाळी आपल्याला करायच्या आहेत आणि झोपेतून उठल्या उठल्या या गोष्टी आपल्याला पालन करायच्या आहेत. म्हणून या गोष्टी केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह इफेक्ट जे असतात ते पाहायला मिळत असतात. या गोष्टी आपण सर्वसाधारण आपल्या जीवनामध्ये आणू शकतो. याला काही मोठं आपल्याला काही नाही, फक्त थोडा चेंज करायचा आहे आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवन जगण्याच्या जी पद्धत असते त्यामध्ये, बस, बाकी काही नाही. तर या सवयी तुम्हाला असतील तर नक्कीच आजच्या आज बदलवा आणि या सवयी ज्या असतील त्या बाजूला सारून आपलं जीवन हे व्यवस्थित सुरळीत चालू करा, सकारात्मक करा. तर या छोट्या छोट्या सवयी ज्या असतात ज्या आपण आपल्या शरीराला लावल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह इफेक्ट जे असतात ते बघायला मिळतील. म्हणून तुम्हाला सांगेल सगळ्यांनी या सवयी लावायच्या आहेत. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami samarth.